डॉक्टर अनघा पारगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिराचं यशस्वी आयोजन. लायन्स क्लब ऑफ अहमदनगर आणि पारगावकर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात पार पडलं. डॉक्टर सौ अनघा पारगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराच्या माध्यमातून रक्तदानाच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्यात आली आणि स्थानिक नागरिकांना त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्याची संधी मिळाली. शिबिराचं आयोजन डॉक्टर किशोर पवार, डॉक्टर अनुप्रिया सालदे, सौ स्मिता श्रीगादी, राम दिवाण, अभिजित मरकड यांनी केलं होतं. त्यांनी शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी अथक परिश्रम घेतले. विशेष म्हणजे या शिबिराच्या यशासाठी डॉक्टरांच्या टीमनं अत्यंत कुशलतेनं काम केलं. कार्यक्रमात डॉक्टर संगीता कुलकर्णी, अरविंद पारगावकर, डॉक्टर शर्वरी पारगावकर, डॉक्टर शिरीष कुलकर्णी, डॉक्टर नचिकेत पारगावकर, डॉक्टर धनश्री पारगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी शिबिराला भेट देऊन त्यांचं महत्त्व पटवून दिलं. त्यांच्या उपस्थितीने शिबिराचं महत्त्व आणखी वाढलं आणि नागरिकांमध्ये आरोग्याबद्दल जागरूकता वाढवण्याची प्रेरणा मिळाली. रक्तदान शिबिरात शंभरपेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं, ज्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. हे रक्तदान गरजू रुग्णांसाठी जीवनदायी ठरेल. या रक्तदानामुळे अनेक रुग्णांचे जीव वाचवण्यास मदत होईल. रक्तदान करण्यासाठी आलेल्या नागरिकांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आणि भविष्यातही अशा कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली. तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिरात तीनशेहून अधिक नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. या तपासणीमध्ये रक्तदाब, शुगर, हिमोग्लोबिन, ई सी जी अशा विविध आरोग्य चाचण्या मोफत करण्यात आल्या. नागरिकांनी या तपासणीसाठी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, ज्यामुळे त्यांच्या आरोग्याबाबतची चिंता कमी झाली आणि आवश्यक ते उपचार मिळाले. मोलाचं सहकार्य या शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर सुदर्शन पारगावकर, बालरोगतज्ञ, डॉक्टर युक्ता पारगावकर, डॉक्टर प्रमोद पारगावकर, डॉक्टर सिमरन वधवा, डॉक्टर झंडेसर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या सर्वांनी त्यांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा उपयोग करून शिबिराला मोठं यश मिळवून दिलं. त्यांच्या सहभागामुळे या शिबिराचा दर्जा अधिक उंचावला गेला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी आयोजकांचे विशेष कौतुक करण्यात आलं असून भविष्यातही अशा समाज उपयोगी उपक्रमांचं आयोजन केलं जाईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. लायन्स क्लब ऑफ अहमदनगर आणि पारगावकर हॉस्पिटल यांनी पुढील काळातही असेच उपक्रम राबवण्याचा संकल्प केलाय. या शिबिराच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांना एकत्र आणून आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
आज चोवीस ऑगस्ट, माझा साठावा वाढदिवस. गेले तीन वर्षापासून मी या वाढदिवसाच्या निमित्ताने एक ब्लड डोनेशनचा कॅम्प अरेंज करते आहे. त्या निमित्ताने समाजाच्या प्रती आपलं काही ऋण आहे ते थोडंसं त्यातून आपण मुक्त होऊ असं वाटतं. खरं सांगायचं तर पहिल्या वर्षी जरा आम्हाला फक्त आम्ही ब्लड डोनेशन कॅम्पच अरेंज केला होता. त्यानंतर हळूहळू त्याच्यामध्ये ब्लड टेस्ट दुसऱ्या वर्षी ॲड केल्या. या वर्षी आम्ही त्याच्यामध्ये पॅप्समियर किंवा लिक्विड बेस्ड सायटॉलॉजी नावाची जी कर्करोगाच्या मुखाची कॅन्सर होऊन कॅन्सर जो असतो त्याचा जो पूर्व जी गोष्ट असते त्याची तपासणी आपण करतो. शिवाय तो कर्करोग होऊ नये म्हणून जे व्हॅक्सिनेशन आपण लसीकरण करतो त्याचा पण आम्ही याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर यंदाच्या वर्षी आपण C B C, H B, H B A one C, blood sugar, thyroid अशा सगळ्या तपासण्या करणार आहोत. आणि गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर होणे म्हणजे लसीकरण आहे ते डिस्काउंटेड रेटमध्ये करणार आहोत. आणि त्या कर्करोगाची तपासणीसाठी जी लिक्विड बेस्ड सायटॉलॉजी तपासणी आहे ती पण आपण डिस्काउंटेड रेटमध्ये करणार आहोत. शिवाय ब्लड डोनेशन सगळ्या लोकांना आवाहन करणार आहोत की त्यांनी या निमित्ताने आपलं ब्लड डोनेशन करावं.
नमस्कार. आज अ, लायन्स क्लबच्या वतीने आणि पारगावकर हॉस्पिटलच्या वतीने डॉक्टर अनघा पारगावकर यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. रक्तदान शिबिराबरोबरच इतरही वैद्यकीय तपासण्या इथे मोफत आज केल्या जाणार आहेत. डॉक्टर अनघा पारगावकर यांचा हा साठावा वाढदिवस. गेली तीन वर्ष हा उपक्रम त्यांचा हॉस्पिटलचा स्टाफ, डॉक्टर किशोर पवार असतील, स्मिता श्रीगादी असतील, हे खूप अ, अ, आयोजनपूर्वक हा कार्यक्रम सेलिब्रेट करत असतात. अ, याच्यात उप मोठ्या प्रकारे लोकांची उपस्थिती पण होते आणि एक मॅडमची एक उदात्त भावनाही अशी दिसते की आता समाजाच्या प्रती आपण काहीतरी दिलं पाहिजे. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता हॉस्पिटलच्या स्टाफनी बराचसा प्रयत्न केला आहे. लायन्स क्लबच्या मेंबर्सनी पण ह्याच्यामध्ये चांगलं पार्टिसिपेशन केलेलं आहे आणि ह्या अ, रक्तदान शिबिराला आज इथे भव्य असा प्रतिसाद मिळताना दिसतो आहे.
मी डॉक्टर किशोर पवार, पारगावकर हॉस्पिटलमध्ये गेल्या सात वर्षापासून कार्यरत आहे आणि त्याचबरोबर आज मॅडमचा जो वाढदिवस आहे हा आमच्यासाठी खूप प्रेरणीय आहे. आणि मॅडम म्हणजे एका आईसारख्या आम्हाला सगळ्या स्टाफला प्रेरित करत असतात आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे जे ऑर्गनाईज केलेलं आहे blood donation camp, H B one C, C B C, हे आम्ही दरवर्षी करत असणार आहे. त्याचबरोबर आम्ही यावर्षी नवीन उपक्रम चालू केला आहे, जे गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर जो आज जगाच्या दोन नंबर पातळीवर आहे, तो होऊ नये म्हणून त्याची लसीकरण सुद्धा आम्ही सुरू केले आहे. पण जर तीच रेट आज दोन हजार रुपयाची जी किंमत आहे ती आज आम्ही सोळाशे रुपयामध्ये डिस्काउंटमध्ये देत आहोत. तर ह्या जनतेना सर्वात लवकरात लवकर यांनी यांचा प्रतिसाद दिला पाहिजे. त्यासाठी सगळे जनतेचे आणि स्टाफचे सुद्धा आभार मानतो.
अ, पारगावकर हॉस्पिटलच्या संचालिका स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनघा पारगावकर यांचा आज साठावा वाढदिवस होता आणि त्यानिमित्ताने आज त्यांनी एक चांगला उपक्रम केलेला आहे. तर तो असा आहे की वाढदिवसाच्या बरोबरच त्यांनी एक रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं आणि त्याचबरोबर अनेक रक्ताच्या तपासण्या, जशा काही H B H B haemoglobin, H B A one C, thyroid test यासारख्या टेस्टही त्यांनी करायला अ, एक उपक्रम तोही हाती घेतलेला आहे. रक्तदान शिबिराचा कार्यक्रम तर खूपच त्याला चांगला रिस्पॉन्स मिळतोय. त्याच्याचबरोबर लहान मुला मुलांसाठी एक सर्वोवॅकचं इंजेक्शन की जे न- सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिन वॅक्सिन म्हणून ते आहे, तर ते एक वॅक्सिन पण आपण इथे ठेवलेलं आहे. पॅप्समिअरचा पण एक उपक्रम केलेला आहे. तर ह्या ब्लड डोनेशनच्या व्यतिरिक्त अनेक गोष्टी ह्या त्यांनी आज आपण इथे आयोजित केलेल्या आहेत. त्याला एकदम चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि दरवर्षी असंच काहीतरी त्यांच्या स्वतःच्या व्यवसायाव्यतिरिक्त समाजाभिमुख होऊन मॅडम नक्कीच काहीतरी याच्यापेक्षा जास्तीत जास्ती करत राहतील असा आम्हालाही सगळ्यांना विश्वास आहे.